नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. तर मित्रांनो, दोन दिवसामध्ये तुम्हाला पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायचे आहे, कुठे करायचे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, पंच्याहत्तर टक्के पीक विमा दोन दिवसात खात्यात जमा होणार. तर ब्रेकिंग न्यूज आहे शेतकरी बांधवांनो, पेरणीसाठी सरकारकडून मोठी मदत जाहीर झाली आहे. आता दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट पीक विमा वितरित करण्यात येणार आहे. सरकारने पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा मंजूर केल्याचा हा मोठा निर्णय आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने सोन्याचा दिवस उगवला आहे. अनेक दिवसापासून शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते, त्यांना ही दिलासादायक बातमी मिळाली आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर तातडीने अंमलबजावणी. तर यापूर्वी शेतकऱ्याला फक्त पाच किंवा सात हजार रुपये एवढाच पीक विम्याचा पहिला टप्पा मिळाला होता, पण आता परिस्थिती बदललेली आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या झालेल्या बैठकीत एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार पीक विमा आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ बँकांना आज आदेश दिले आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी आज सोन्याचा दिवस उजाडला आहे. पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा अठरा जिल्ह्यांची यादी जाहीर. तर मित्रांनो, अठरा जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा जाहीर करण्यात आलेला आहे, वितरित करण्यात आलेला आहे. तर ही शेतकरी बांधवांसाठी खूप मोठी खुशखबर आहे. आता पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, असा मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि सरकारमार्फत जिल्ह्याची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर या यादीमध्ये तुमचं जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला सुद्धा शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, आज अठरा जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध झाली असून उर्वरित जिल्ह्यांना पुढील आठवड्यात पीक विमा मिळेल. पीक विम्यासाठी महत्त्वाचे काम आणि कागदपत्रे. आजच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का हे नक्की पाहून घ्या, कारण जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला देखील पीक विमा शंभर टक्के मिळणार आहे. परंतु पीक विमा मिळण्यासाठी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचे काम देखील या ठिकाणी करावे लागणार आहे आहे चला तर शेतकरी बांधवांनो, पाहून घेऊयात की तुम्हाला कोणते काम करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तत्काळ ती दोन कागदपत्रे जमा करायचे आहेत, ती कोणते आहेत पाहून घेऊयात. चला, सतराशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर. तर मित्रांनो, यामुळे तुम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा अग्रिम पीक विमा विम्याची शंभर टक्के लाभ मिळू शकेल. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. म्हणजेच राज्य सरकारने अलीकडील ते एक तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा पीक विमा नुकसान भरपाई मंजूर केली आहे. ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपीट यामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. विशेष म्हणजे या न या मदतीचा काही भाग आधीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा सुद्धा झालेला आहे.
पहिला टप्पा मिळाला, आता उर्वरित रक्कमही लवकरच. तर मित्रांनो, याचा अर्थ शेतकऱ्यांना पहिला टप्पा मिळालेला आहे, आता उर्वरित रक्कमही लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला या उर्वरित रक्कम दोन दिवसात तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्याची यादीसुद्धा पाहणे अत्यंत गरजेचे असणार आहे. शेतकरी बांधवांनो बघा, पीक विमा नुकसान भरपाईचे स्वरूप काय आहे ते बघा. हवामान बदलामुळे नुकसान सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. तर मित्रांनो, हवामान बदलामुळे सरकारचं मोठं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. तर महाराष्ट्रातील कृषीप्रधान राज्य असून, तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, महाराष्ट्र कृषीप्रधान राज्य आहे. तर येथील बहुतांश जनता शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षापासून हवामान बदलाच्या परिणामामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक संकटांना सामोरे जावं लागणार आहे सामोरे जावं लागत आहे. तर या संकटाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेला हा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा अंतर्गत या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सरासरी हेक्टरी तेरा हजार रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, सरासरी तेरा हजार रुपये प्रति हेक्टर तुम्हाला मिळणार आहेत. तर पुढे बघूयात, पुढे जाणून घेऊयात काय आहे. हेक्टरी तेरा हजार रुपये मिळणार. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, तर तुम्हाला हेक्टरी तेरा हजार रुपये पीक विमा मिळणार आहे. ही महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचा जो काही पहिला टप्पा होता त्यामध्ये शेतकऱ्याला खूप कमी, जसे की दीड हजार रुपये प्रति हेक्टर एवढेच पैसे मिळाले होते. म्हणजे चार एकर शेत असेल तर सहा हजार रुपये याप्रमाणे हे पैसे आले आहेत. परंतु आता हेक्टरी तेरा हजार रुपये प्रमाणे हे रक्कम तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे अगोदर तुम्हाला दीड हजार रुपयेच मिळत होते प्रति हेक्टर, पण आता सहा हजार रुपये सॉरी तेरा हजार रुपये प्रति हेक्टर मिळणार आहे. तर ठीक आहे, पुढे जाणून घेऊयात काय आहे. डी बी टी मार्फत जमा, पण एक काम महत्त्वाचे. तर मित्रांनो, ही रक्कम तुम्हाला डी बी टी मार्फत जमा होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला कोणतं काम करायचं आहे आपण जाणून घेऊयात. तर शेतकरी बांधवांनो, ही रक्कम D B T direct benefit transfer मार्फत तुमच्या बँक अकाउंटला जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचं काम करायचं आहे. हे महत्त्वाचं काम केलं तरच तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे. हे काम कोणतं आहे लगेच सांगणार आहे, परंतु शेतकरी बांधवांनो, त्याआधी जर तुम्ही आतापर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर तात्काळ लाईक करून घ्या आणि व्हिडिओ सर्व सर्वांनी शेवटपर्यंत पहा. तर ई के वाय सी करणे अनिवार्य आहे मित्रांनो, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे समजेल. मित्रांनो, ही पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचं काम तुम्हाला या ठिकाणी करावे लागणार आहे. तर ती ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. महाराष्ट्रातील सर्व विभागांनी नुकसान भरपाईचे वाटप सुरू होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, महाराष्ट्रातील सर्व विभागांचे नुकसान भरपाईचे वाटप सुरू होणार आहे. तर मित्रांनो, जेवढे काही विभाग आहेत ते सर्व विभागामध्ये या ठिकाणी नुकसान भरपाई पीक विमा मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करणे अनिवार्य आहे.
विभागानुसार मदतीचे नियोजन. तर प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांना विशिष्ट गरजा लक्षात घेऊन मदतीचे नियोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. आता आपण या ठिकाणी जिल्ह्याची यादी पाहून घेऊयात. पहिला विभाग आहे शेतकरी बांधवांनो, तो म्हणजे नाशिक विभाग. या नाशिक विभागा विभागामध्ये द्राक्ष, कांदा आणि इतर नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तर या विभागातील शेतकऱ्यांना विशेष मदत मिळणार आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल की नाशिक विभागामध्ये द्राक्ष, कांदा आणि इतर नगदी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यासाठी नाशिक विभागाला या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर नाशिक विभागाला विशेष मदत दोन दिवसामध्ये जमा होणार. तर मित्रांनो इथे बघू शकता, द्राक्षाची निर्यात या भागातून मोठ्या प्रमाणात होत असल्याने अवकाळी पावसामुळे या ठिकाणी जे काही नुकसान झाले होते त्याची भरपाई पीक विम्याचा दुसरा टप्पा म्हणून पंच्याहत्तर टे पीक विमा अग्रिम पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येत्या दोन दिवसामध्ये जमा होणार आहे. यामध्ये नाशिक विभागा विभागाचा समावेश आहे. नाशिक विभागामधील जेवढे काही खे खेडेपाडे आहेत तेवढे या ठिकाणी या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. पुणे आणि अहमदनगर, सोलापूर सर्वाधिक मदत आणि त्यांना सुद्धा हा पीक विमा मिळणार आहे. आता पुढील विभाग आहे तो म्हणजे पुणे विभाग. त्यानंतर बघा अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी पाहून घ्या घेऊयात अहिल्यानगर हा जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर जिल्हा. तुम्हाला तर माहीतच आहे तुम्हाला माहीतच आहे की अहिल्यानगर जिल्हा हा अहमदनगर जिल्हा आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो सर्वाधिक मदत या ठिकाणी अहमदनगर या जिल्ह्याला जा मिळणार आहे. ऊस, बटाटा, तेलबी पिकाचे नुकसान, तंत्रज्ञानास प्रोत्साहन. तर या भागामध्ये ऊस, बटाटा आणि तेलबी या पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. बघा या ठिकाणी पुणे विभागातील शेतकऱ्यांना ऊस उत्पादनासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यास प्रोत्साहन देखील देण्यात येणार आहे. तर या हा पीक विमा पुणे विभागातील अहमदनगर, सोलापूर जिल्ह्याची देखील मिळणार आहे. आता पुढील विभाग आहे आहे त्या ठिकाणी आपण पाहून घेऊयात शेतकरी बांधवांनो, तो कोल्हापूर विभाग आहे. तर पुढे बघू जाणून घेऊयात कोल्हापूर विभागाला काय होणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे कोल्हापूर विभाग हा ऊस उत्पादकांचा विशेष फायदा होणार आहे. तर मित्रांनो कोल्हापूरमध्ये विभागातील सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा मदत या ठिकाणी देण्यात येणार आहे. या भागामध्ये साखर कारखान्याची संख्या जास्त असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या मदतीचे विशेष मदत फायदा होणार आहे. आता ऊस उत्पादकांचं काही तर कापूस, हरभरा, ज्वारी जेवढे काही पिकांचे नुकसान झाले आहे त्या सर्व पिकांना नुकसान भरपाई मिळणार आहे. तर मित्रांनो ऊस उत्पादकच नाही तर कापूस, हरभरा, ज्वारी जेवढे काही पीक आहेत त्यांना पण नुकसान भरपाई मिळणार आहे. परंतु पहा जास्तीत जास्त ऊस उत्पादक शेतकऱ्याला भरपाई मिळू शकेल. आता शेतकरी बांधवांनो बघा, वाटेगाव, शिराळा आणि कवठेमहाल तालुक्यातील गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याला प्राधान्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो ते कव कवठेमहाल तालुक्यातील गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याला प्राधान्य देण्यात येणार आहे. या विभागातील भूमिगत पाणी पातळी वाढवण्यासाठी विशेष योजना या ठिकाणी राबविण्यात येणार आहे. परंतु आता पहा आता या विभागातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा दुसरा टप्पा गेल्या दोन दिवसात जमा होणार आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग, मराठवाडा आणि दुष्काळी भागाला अधिक मदत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे मराठवाड्यामध्ये दुष्काळी भागाला अधिक मदत मिळणार आहे. तुम्हाला माहीतच आहे की मराठवाडा हा दुष्काळी विभाग आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता. आता पुढील विभाग आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग. आता पहा, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये म्हणजेच औरंगाबाद, जालना आणि बीड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मदत ही मिळणार आहे. बघा, मराठवाड्यातील दुष्काळी परिस्थितीमुळे या भागातील शेतकऱ्यांना अधिक मदत या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे आता त्यांना देखील मदतही मिळू शकतील आणि त्यांना मित्रांनो त्यांना देखील ह्या मदतीची आवश्यकता आहे. आता शेतकरी बांधवांनो पहा, तेथील गंगापूर, अंबड आणि परळी या तालुक्यातील शेतकऱ्यांना तातडीची मदत पोहोचवण्यात येणार आहे. कपाशी सोयाबीन पिकाचे नुकसान भरपाई. तर येथील कपाशी आणि सोयाबीन पिकाचे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, त्यांना देखील मदत मिळणार आहे. आता पुढील विभाग म्हणजे तो म्हणजे अत्यंत गरजेचा असणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, लातूर विभाग हा आहे. पहा, लातूर विभागामध्ये लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मदत मिळणार आहे. येत्या दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याचे पैसे मिळून लागलेले आहेत. लातूर विभाग, तूर, मका, हरभऱ्याचे नुकसान. तर मित्रांनो, या भागामध्ये तूर, मका, हरभरा या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तर लातूर विभागाला या ठिकाणी पीक विम्याला विम्याचा दुसरा टप्पा मिळणार आहे. आता पुढील विभाग लवकरच पाहून घेऊयात. आता त्यानंतर आहे अमरावती हा विभाग. हा अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्याचा समावेश आहे. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी बघा, या भागामध्ये कापूस, सोयाबीन या पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात होत असते. तर दुसरा विभाग आहे अमरावती विभाग, विदर्भातील शेतकऱ्यांना आधार. तर मित्रांनो, विदर्भातील शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी ही मदत पुरवली जाणार आहे. म्हणजेच अमरावती विभागातील जे काही छोटे छोटे खेडेपाडे असतील या सर्वांना या ठिकाणी मदत मिळणार आहे. त्यानंतर पहा, आता शेतकरी बांधवांनो, नागपूर हा विभाग. आता नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत ही मिळणार आहे. नागपूर विभाग, भात उत्पादकांना मोठा फायदा. या भागामध्ये भात, कापूस, डाळींचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होत असते. विशेषतः भात उत्पादक शेतकऱ्यांना मदतीचे मोठा फायदा हा होणार आहे. आता शेतकरी बांधवांनो पहा, येथील काही सावनेर आणि रामटेक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदतीचे रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात येणार आहे. म्हणजेच बघा, आता दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात ही होणार आहे. राज्य शासनाचे आदेश, उर्वरित जिल्ह्यांनाही लवकरच मदत मिळणार आहे मित्रांनो. तर राज्य राज्य शासनाच्या माध्यमातून या प्रकारचे आदेश आता देण्यात येणार आहे की या ठिकाणी आज आपण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणाऱ्या जिल्ह्याची यादी पाहिलेली आहे. शेतकरी बांधवांनो, आजची जिल्ह्याची यादी आपण या ठिकाणी पाहून घेऊ घेतली आहे. आता उर्वरित जिल्हा या ठिकाणी आपण पाहून घेऊयात. तर उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यामध्ये पीक विमा हा येणाऱ्या हप्त्यामध्ये वाटप होऊ शकतो.
तर मित्रांनो, त्या जिल्ह्याची यादी आल्यानंतर आपण तर व्हिडिओ टाकणारच आहोत, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, कारण की आपण व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचन. बेल आयकॉन म्हणजे मित्रांनो ती साईडला घंटी दा असते, तिथं तुम्हाला दाबायचं आहे. ठीक आहे, तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.